प्रभाग क्रमांक सोळा उपनगर परिसर रामदास स्वामीनगर गांधीनगर राहुल नगर गांधी नगर येथे भव्य रॅली काढण्यात आली महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकप्रिय उमेदवार वसंत निवृत्ती गीते यांचा प्रचार मोठ्या संख्येने उपस्थित राहून रॅली काढण्यात आली या रॅलीमध्ये हजारो पुरुष महिला अधिकारी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते वसंत भाऊ गीते हे अनेक गोरगरिबांना मदत करीत असतात तसेच नामको बँकेच्या सभासदांना त्यांच्या समस्या दूर करत असतात कोणते बी समाजाच्या व्यक्ती असला तरी जात पात न बघता त्यांचे ताबडतोब काम मार्गी लावतात अनेक गोरगरिबांना त्यांनी कंपन्यात नोकरी लावून दिली आहेत हेच त्यांचे कार्य डोळ्यापुढे ठेवून सर्व नागरिकांना नक्कीच मतदान करून निवडून देतील असा विश्वास मतदारांनी दर्शवला <laughs> आणि एवढ्या उन्हामध्ये सुद्धा तुम्ही आमच्याबरोबर प्रचारात सहभागी झालात त्याबद्दल मी मनापासन आघाडीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की खूप काही भाषण करणार नाही वीस तारखेला मतदान करण्यासाठी आपण सकाळ सकाळी बाहेर पडलं पाहिजे आघाडीला मतदान करतं आपण गेले दोन अडीच तीन वर्ष संपूर्ण टीव्ही मध्ये बघितलंय की फक्त सत्ता टिकवण्यासाठी त्या महाराष्ट्राची झुळझाण या मंडळींनी कशी केली एक पंच्याऐंशी वर्षाचा तरुण ज्याचं नाव शरद पवार आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय तक बरी नसताना तो माणूस फिरतोय राहुल गांधी फिरत त्यांनी या महाराष्ट्राचा केलं त्या उद्धव ठाकरे कोविड मध्ये सगळ्यात चांगलं काम केलं मला देशाने त्यांचं नाव घेतलं आणि देशामध्ये सगळ्यात चांगला मुख्यमंत्री कोण असेल तर ते आदरणीय उद्धव साहेब होते त्यांनी या कोविड काळामध्ये तुम्हाला माहिती आहे या राजकारणाचा चिखल या मार्गाने कशा पद्धतीने केला त्याला कारणीभूत कोण आहे कदा देवेंद्र फडणवीस या नावाने हा माणूस आहे हे लक्षात घेतलं पाहिजे लोकसभेपासून आपण परिवर्तनाची सुरुवात केली आहे चारशे पाच पाच नारा यांनी दिला तो कशासाठी दिला हे आपण लक्षात घेतलं दोन कोटी लोकांना नोकऱ्या देणार होते नोकरी नाही जिथे नोकऱ्या निर्माण होणार होत्या त्या सर्व उद्योग ते गुजरातला घेऊन आणि याच्यासाठी आपल्याला आघाडीला मतदान करायचं त्याच्यासाठी आपल्याला पक्ष मतदान करायचं हा महाराष्ट्र वाचवायचा आहे आपली मुलं वळा रस्त्यावर येथे लक्षात घ्या अमित शहा हा माणूस त्या महाराष्ट्राला लुटायला निघाला वेगवेगळ्या धर्मा, धर्माधर्मामध्ये तो भाषण करतो कटेंगे तो कटेंगे निवडणुकीची घोषणा त्या बाबासाहेबांच्या संविधानावर आपण चालतोय हा देश चालतोय अख्ख्या जगाने संविधानाचा आदर्श घेतलेला जगाने फक्त देशांनी नाही घेतला आणि म्हणून चारशे बार ज्यांनी नाराज दिला त्यांना आपण थांबवलं लोकसभेमध्ये कुंभड्याचं था सरकार आहे उद्या जर महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकार आलं आणि येणार ही खात्री मला यांनी प्रश्न घ्या तर मोदी आणि अमित शहाचं सरकार गेल्याशिवाय राहणार नाही तर काय बोलायचं बडी व्हावी कोण घरी फिरती तुमच्याकडे फिरली पाच पंचवीस महिला होत्या ती गाडीवर फिरत होती गाडीवर बसून बाई लोकांना हात जोडत होती महिला मुलामध्ये फिरत होती दहा वर्ष काय केलं हा जाब विचारण्याची वेळ आहे आणि म्हणून वीस तारखेला तुम्हाला कळकळीची विनंती करतो मी मतदानाला पहिले बाहेर पडून मतदान करा एक नंबरचं बटन दाबा मशाली निशाणी आहे आणि त्या मशाली समोरचं बटन दाबून तुमच्या आशीर्वादाच्या रूपानं माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी मला मतदान करतील त्या महालक्ष्मी योजना म्हणजे तीन हजारांपेक्षा तीन हजार रुपये आपण वेगवेगळ्या योजना आणल्या आरोग्याची योजना आहे मोफत बसची योजना आहे म्हणजे कधीच वर शक्य आहे तर आपलं सरकार बसू आघाडी सरकार आल्यानंतर या सर्व योजना आपल्याला मिळणार आहे आणि ते मिळवण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून मला विधानसभेमध्ये पाठवावं मताच्या रूपाने आशीर्वाद द्यावा एवढी तुम्हाला विनंती कर